शोधता शोधता आपल्याला आणखी एक रानभाजी भेटलेली आहे. तुम्ही बघू शकता ही रानभाजी अशी वेल आहे आणि या वेलीला हे लागलेले आहे, याला कंटोली असं म्हणतात. ही औषधी रानभाजी मित्रांनो आणि हे खाण्यासाठी खूप छान असतं. हे तुम्ही बघू शकता इथे त्यांचं असं फुल असतं, हे पिकल्यावर असं फुलतं. हे वेल आहे त्याची अशी पानं असतात त्याला. बघू आपण इथे अजून शोधूया रानभाज्या. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक कंटोलीची वेल सापडली आणि हे बघा अशा प्रकारे कंटोली असतात. ही कंटोलीची वेळ आहे आणि हे बघा ह्याला कंटोल लागलेलं आहे, मस्त असं कंटोल आहे मित्रांनो, मोठं आहे. ह्याची ही वेल आहे. बघा अशी पानं असतात कंटोली वेलीला आणि ह्याला कंटोल लागलेलं आहे या वेलीला असं. हे बघा मित्रांनो, हे बघा ही कंटोलीची वेल आहे आणि याला असं हे बघा इथे असं फुल असतं मित्रांनो आणि हे फुल फुलल्यानंतर हे असं कंटोल लागतं त्याला, छोटंसं आहे. आपण इकडे शोधूया आपल्याला भेटतात का अजून. मित्रांनो अजून एक आपल्याला कंटोलची वेल भेटलेली आहे, बघा ही वेल आहे आणि इथे सुद्धा कंटोलही लागलेली आहे, छोटी आहे. हे बघा ह्याला आपण तोडून घेतोय. मित्रांनो हे बघा ही कंटोलीची वेल आहे आणि याला दोन कंटोली लागलेले आहेत. हे बघा छोटे छोटे आहेत. इकडे सुद्धा आहे मित्रांनो. हे बघा आपण तोडून घेतलेले आहे. कंटोली लागलेली आहे इथे बघा, छोटी आहे.
हे बघा मित्रांनो, कंटोली लागले त्या वेळेला. हे बघा, आपण हे काढणार आहोत. इकडे दोन कंटोली लागलेत, मस्त आहेत. इथे अजून सुद्धा आहे. मित्रांनो, आपल्याला ही कंटोलीची वेळ भेटलेली अजून एक. हे बघा, हे कंटोलीचं पान आहे आणि ही वेल आहे. ह्या वेलीला बघा फूल आहे. हे कंटोलीचं फूल असं असतं मित्रांनो. हे बघा, इथे लागलेले कंटोली छोटे आहे. इकडे ते सुद्धा आहे मित्रांनो. हे बघा, दोन कंटोली भेटले छोटे छोटे. आपण हे काढून घेऊया मित्रांनो. हे बघा, असंच आपण शोधतोय, अजून कंटोली आपल्याला भेटतील. मित्रांनो, तुमच्या गावात यांना काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आम्ही यांना कंटोली असं म्हणतो. आपण बघूया.